नमस्कार, मी YD Baba Ke Bol वरती Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपल्या सोबत आहेत जुगाडू कमलेश आणि जुगाडू कमलेश सोबत सुद्धा आहेत या ठिकाणी आमचे नरू, जे की आमचे one of the best friend आहेत. आणि जुगाडू कमलेश यांची आणि माझी तर जुनी ओळख आहेतच, तुम्ही पेजवरती आमची जुनी व्हिडिओ बघितली असेल. आपले जे तरुण उद्योजक आहेत किंवा जे कॉलेजातले मुलं आहेत, आता डेफिनेटली ते माझ्याशी जोडले जात आहेत, तुमच्याशी जोडले जात आहेत, सगळे विद्यार्थी फॉलो करतायत, त्यांच्या समोरच हा पॉडकास्ट जातोय. तर त्यांनी कोणत्या कोणत्या संघटनेना जॉईन व्हावं बिझनेस रिलेटेड की त्यांचे उद्योग वाढू शकतील?
बरोबर. माझं तुम्हाला मराठा उद्योजक खूप चांगली आणि विनोद दादा खूप चांगलं काम करत आहे ते. आणि त्यांचं काम बघितलं की त्यांचे रेग्युलर व्हॉट्सअपला ना रेग्युलरली ते कुठल्या तरी आपल्या मराठा बांधवाचे ना पोस्ट टाकत राहतात की बाबा तुम्ही इथून खरेदी करा किंवा आपल्या मराठा बांधवाकडनं खरेदी करा, आपल्या सपोर्ट करा.
सपोर्ट करा.
जसे अमोल दादा आहे ते पण कंटिन्यू ते त्यांचा खूप सपोर्ट आहे. म्हणजे मलाही शार्क टँक प्रत्येक जाण्याचा खूप मोठा सपोर्ट होता त्यांचा. अमोल दादा झाले, एक युवराज सूर्यवंशी म्हणून आमचे मामा आहेत, ते पण खूप मोठं मराठा समाजासाठी काम करताय. म्हणजे असे बरीच मंडळी आहे की ते खूप सपोर्ट करताय आणि आपण पण काहीतरी केलं पाहिजे की आपले लोक गेले पाहिजे कुठतरी बिझनेस मध्ये. आणि आपल्या काय ना, आपण फक्त नोकरी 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 म्हणून पळतोय. बिझनेस कुठेतरी आपण पण केला पाहिजे आणि आपण पुढच्या लोकांना पण सांगितलं की बाबा तुम्ही स्टार्ट तरी करा. सोपं नाही बिझनेस करणं, पण अवघडही नाही. एकदा स्टार्ट केल्यानंतर तुमच्यासारखे मेंटर भेटले तर नक्कीच करू शकतो.
I am just counsellor, mentor, बिझनेसचे मेंटॉर.
नाही नाही, मी शिकतोय. असं नाही शार्क टँक मध्ये गेलो म्हणजे मी खूप मोठा झालो आणि खूप
मला असं वाटतंय की आपण दोघांनी एखादा असा प्रोग्राम लॉन्च करावा ज्याच्यातनं आपण विद्यार्थ्यांना काही गाईड करू शकतो, फ्री ऑफ कॉस्ट करू शकतो किंवा काही आपण नॉमिनल अगदी कमीत कमी आपला झूमच्या मीटिंगचा लिंकचा खर्च सुटेल तेवढी आपण फीस घेऊ शकतो.
नक्कीच. नक्कीच.
असं आपण एक
केलंच पाहिजे. बघ, मी ज्या ठिकाणी आलोय ना ऍग्रिकल्चर मधून, मी लिटरली म्हशी चारणार मुलगा होतो. म्हशी चारायचो. बीसीए जरी केलं ना, माझं कामच ते होतं. खानदानी व्यवसाय म्हणता येईल ना. म्हणजे माझ्या त्या लहानपणी पाचवीवरती पुजलं होतं वाटतं की मी म्हशी चारणार. सगळ्यात जास्त नरूचं माझं काम ते होतं. मला वाटलं होतं का तरी मी एवढ्या मोठ्या शो मध्ये जाईल किंवा मी विमानात फिरेल, IIT सारख्या एवढ्या मोठ्या ठिकाणी मी ऍज गेस्ट लेक्चर जाईल आणि त्या पोरांना तुम्ही मोटिवेट करेल.